दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरवाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते हो शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व विदर्भातल्या तीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडी नाले वाहणारा पडणार आहे हा। सगळीकडे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे पण शेतकऱ्याची शेत दुरुस्त नाही जंत दुरुस्त आहे ते ओल बघून ते थे तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे कडक आणि त्याच्यामध्ये शेताचे कामे करून घ्या असं सांगा सगळ्यांना साहेब आता या तीन ते चार दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे कमी कुठत नाही राहणार सगळीकडे दोन दोन दिवस जास्त पडणार आहे म्हणजे वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्या शेतामध्ये वापसा होणार नाही एक तारखेपर्यंत हो आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे पेरणी तेरा जूनच्या नंतर वाढणार आहे जोर तेरा जूनच्या नंतर हो म्हणजे शेतकऱ्यांना पहिला स... आठवडा मशागती करण्यासाठी वेळ आहे एकदा पाऊस येणार म्हणजे थोडी होणार थो आहे हलक्या हल मध्यम स्वरूपाची हो म्हणजे सरी ओसरी येत राहतील त्याच्यामुळे म्हटलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरावाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते हो शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व हिदर्भात तीस मे पर्यंत राज्यात ना दररोज भाग बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडे नाले वाहणारा पडणार आहे हा। म्हणजे सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे पण शेतकऱ्याची शेतच दुरुस्त नाही जंत दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेताचे कामे करून घ्या असं सांगा सगळ्यांना साहेब आता या तीन ते चार दिवसा म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे कमी कुठत नाही राहणार सगळीकडे दोन दोन दिवस दो जास्त पडणार आहे म्हणजे वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्याच शेतामध्ये वापसा होणार नाही एक तारखेपर्यंत हो आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे पेरणी तेरा जूनच्या नंतर वाढणार आहे जोर तेरा जूनच्या नंतर हो म्हणजे शेतकऱ्यांना पहिला आठवडा सब... मशागती करण्यासाठी वेळ मिळणार सात आठ जूनला एकदा पाऊस येणार आहे म्हणजे सात आठ जूनला थोडी सुरुवात होणार थो आहे हलक्या मध्यम स्वरूपाची हो म्हणजे सरी ओसरी येत राहतील त्याच्यामुळे म्हणलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरवाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या हो हो। सांगा तुम्ही पूर्व विदर्भातल्या तीस मे पर्यंत राज्यातन दररोज भाग बदल बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडी नाले वाहणारा पडणार आहे सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे पण शेतकऱ्याचे शेत दुरुस्त नाही दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे कडक आणि त्याच्यामध्ये शेताचे कामे करून घ्या असं सांगा सगळ्यांना साहेब आता या तीन ते चार दिवसा म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे कमी कुठत नाही राहणार सगळीकडे दोन दोन दिवस दो जास्त पडणार आहे म्हणजे वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्याच शेतामध्ये वापसा होणार नाही एक तारखेपर्यंत हो आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे पेरली तेरा जूनच्या नंतर वाढणार आहे जोर तेरा जूनच्या नंतर हो म्हणजे शेतकऱ्यांना पहिला आठवडा सब... मशागती करण्यासाठी वेळ मिळणार पाऊस येणार आहे म्हणजे सात आठ जून हलक्या मध्यम स्वरूपाची हु। हो म्हणजे सरी ओसरी येत राहतील त्याच्यामुळे म्हणलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरावाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते हो शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व हिदर्भात तीस मे पर्यंत राज्यातनं दररोज भाग बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडे नाले वाहणारा आहे म्हणजे हा. सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे पण शेतकऱ्याचे शेतच दुरुस्त नाही जनता दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे करत आणि त्याच्यामध्ये शेताचे कामे करून घ्या असं सांगा सगळ्यांना साहेब आता या तीन ते चार दिवसा म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे कमी कुठत नाही राहणार सगळीकडे दोन दोन दिवस जास्त पडणार आहे म्हणजे वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्या शेतामध्ये वापसा होणार नाही एक तारखेपर्यंत हो आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे तेरा, तेरा जून च्या नंतर वाढणार आहे जोर तेरा जून च्या नंतर हो म्हणजे शेतकऱ्यांना पहिला आठवडा स... मशागती करण्यासाठी वेळ मिळणार सात आठ जूनला एकदा पाऊस येणार आहे म्हणजे सात आठ जूनला थोडी सुरुवात होणार थो आहे हलक्या मध्यम स्वरूपाची हो म्हणजे सरी येत राहतील त्याच्यामुळे म्हणलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरवाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते हो शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व विदर्भातल्या तीस मे पर्यंत राज्यातन दररोज भाग बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडे नाले वाहणारा पडणारे हा। सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत पण शेतकऱ्याचे शेत दुरुस्त नाही जंत दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे खरंच आणि त्याच्यामध्ये शेताची कामे करून घ्या असं सांगा सगळ्यांना साहेब आता या तीन ते चार कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे कमी कुठत नाही राहणार ना, सगळीकडे दोन दोन दिवस जास्त पडणार आहे म्हणजे वापसा, तार वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्याच शेतामध्ये वापसा होणार नाही एक तारखेपर्यंत हो आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे पेरणी तेरा जूनच्या नंतर वाढणार आहे जोर तेरा जून नंतर हो म्हणजे शेतकऱ्यांना पहिला स... आठवडा मशागती करण्यासाठी वेळ आठ एकदा पाऊस येणार आहे म्हणजे थोडी सुरुवात होणार थो आहे हलक्या मध्यम स्वरूपाची हो म्हणजे सरी ओसरी येत राहतील हुँँ। त्याच्यामुळे म्हणलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा म्हणजे जूनच्या पंधरावाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते हो शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व विदर्भातल्या तीस मे पर्यंत राज्यातनं दररोज भाग बदल मुसळधार पाऊस पडणार आहे गोडे नाले वाहणार पडणार आहे हा। म्हणजे सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे आणखी पाच दिवस पाऊस आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे पण शेतकऱ्याची शेतच दुरुस्त नाही जंत दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन म्हणावे करत आणि त्याच्यामध्ये शेताचे कामे करून घ्या